शिवभक्त विद्यामंदिर. शिवभक्त विद्यामंदिराने आजवर अनेक विद्यार्थी घडवले. अशीच एक विद्यार्थी जिने आपलं नाव फक्त भारतातच नाही तर जगभरात नावलौकिक अशी कामगिरी केली आहे. शिवभक्त विद्यालयात शिकलेल्या रेश्मा राठोड या विद्यार्थिनीने खो-खो वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताला वर्ल्ड कप मिळवून दिला. याच गोष्टीला लक्षात घेत शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी तिची भव्य विजयी मिरवणूक काढत तिचा सत्कार केला. खरं तर आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आजवर अनेक विद्यार्थी हे देशाला दिलेत. त्याचंच आणखीन एक उदाहरण म्हणजे रेश्मा राठोड. यावेळी रेश्माची बदलापूर पश्चिम येथील अजय राजा हॉल येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी तसेच शिक्षक हे ढोल ताशाच्या गजरात थिरकताना पाहायला मिळाले. यावेळी ठळक वार्ताने आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याशी संवाद साधला असता ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी प्रशासनाकडून रेश्माला 2.25 करोड रुपये तसेच क्लास 1 ऑफिसरची नोकरी देणार असल्याची माहिती दिली. तसेच रेश्मा हिने शाळेचे शिक्षक तसेच शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व समस्त परिवाराचे यावेळी आभार व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह प्रणाली ज्ञानित, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी प्रणाली तुमच्या सर्वांचं ठळक वार्तामध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत शिवभक्त विद्या मंदिरमध्ये. खरं तर भारताचं नाव आज खूप मोठं झालेलं आहे बदलापूर मधनच बघायला गेलं तर. शिवभक्त विद्या मंदिर या शाळेतली एक विद्यार्थी तिने आज भारतात नाव मोठं केलेलं आहे. आपण तिच्याकडे जाणून घेऊया, काय सांगशील, कसं वाटतंय, तुझ्या प्रयत्नांना आज यश आलेलं आहे, भारताभरात तुझं नाव आहे, शाळेचं नाव वर आलेलं आहे, काय सांगशील?
या यशाचे मार्गदर्शक म्हणजे माझे गुरु मंगल सर आहेत आणि मस्कर सर आहेत, कारण की आज त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. आणि ज्ञानेश्वर म्हात्रे सर आज हे आहेत म्हणून मी आहे, कारण की यांच्यामुळेच मला एवढं मोठं यश मिळालं आहे. हे कडोरात्र आमच्याकडून मेहनत करून घेतात आणि म्हणजे दिवस रात्र बघत नाही ते, म्हणजे त्यांचे घरात कमी वेळ म्हणजे वेळ देतात आणि आम्हाला सगळ्यात जास्त वेळ देतात. ही आमच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे.
काय सांगशील, ज्ञानेश्वर सरांचा तुम्हाला कसा प्रतिसाद होता, काय प्रकारे त्यांनी मदत केली? आज एक आनंदाचं वातावरण अख्ख्या शाळेत बघायला भेटतंय. सगळी मुलं आज तुझ्या यशामागे एकदम उत्साहाने नाचत होते, गात होते, एन्जॉय करत होते. काय सांगशील तू?
ज्ञानेश्वर सरांचं मार्गदर्शक मला खूप मिळालं आहे, कारण की कुठेही आम्ही मॅचेसला गेलो की ते आम्हाला म्हणजे काही न रक्कम बघता आम्हाला ते जाण्याचे जे खर्च होते हे सगळे आम्हाला देत होते. आणि म्हणजे त्यांच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा म्हणजे अजून आहे. आमच्यासाठी ते आमचे म्हणजे गुरुपेक्षा म्हणजे खूप मोठे गुरु आहेत, कारण की त्यांच्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे.
काय सांगाल ज्ञानेश्वर सर, आज आपल्या शाळेची एक विद्यार्थी भारतात नाव मोठं केलंय आपल्या शाळेचं सगळ्या गोष्टींमध्ये. आज मुलांचाही उत्साह आज बघायला जात नव्हता, एवढे नाचत होते आज पूर्ण रॅलीमध्ये. मी पुन्हा एक अख्ख्या पूर्ण रॅलीला मी एक कॅप्चर केलेलं आहे, पूर्ण रॅली बघितली मी, पोरांचा उत्साह काय संपत नव्हता. काय सांगाल तुम्ही?
खऱ्या अर्थाने आमच्या शिवभक्ती विद्यालयासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
मी शिक्षक आमदार जरी असलो तरी पहिल्यांदा या शाळेचा मी मुख्याध्यापक आहे. शिक्षक आमदार आहे म्हणून मी सध्या रजेवर आहे, परंतु आमचे क्रीडा शिक्षक मस्कर सर आणि मेंगल सर यांनी या विद्यार्थिनीसाठी प्रचंड मेहनत घेतली. गेल्या 14-15 वर्षामध्ये या शाळेच्या मैदानावर तिचे कौशल्य ओळखून त्यांनी तिच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी केल्या. मी जरी माझं कर्तव्य बजावलं असलं, पण माझ्यापेक्षा या क्रीडा शिक्षकांनी तिची प्रचंड मेहनत घेतली. तिच्या आईवडिलांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि म्हणूनच आज रेश्मा टप्प्याटप्प्याने ती नॅशनल मध्ये तिने गोल्ड मेडल मिळवला, तिला राणी महालक्ष्मीबाई पुरस्कार मिळाला. तिने त्यावेळेला आतापर्यंत 28 लाख रुपये जिंकलेले होते. हे एक स्टेप बाय स्टेप पुढे पुढे जाता जाता महाराष्ट्राच्या संघाने तिला पुढे जाण्याची संधी दिली आणि ती आज वर्ल्ड कपच्या स्पर्धेमध्ये सहभागी झाली आणि चायनाला हरवून वर्ल्ड कप जिंकून महाराष्ट्राचं नेतृत्व करून ती आज आलेली आहे. तिला शासनाने बक्षीस म्हणून 2 कोटी 25 लाख रुपये आणि क्लास 1 ची नोकरी सुद्धा तिला दिलेली आहे. आम्हाला खूप अभिमान वाटतो. आज तुम्ही विद्यार्थी पाहिले असतील, सगळे विद्यार्थी, शिक्षक सर्व आनंदित झाले. माझ्यासारख्या मुख्याध्यापकाला ही नेहमीच गर्वाची बाब राहील की आमची एक विद्यार्थिनी, एकच नाही, आमच्या विद्यार्थी चार मुली आहेत. चार पैकी तीन मुलींना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी 25-25, 30-30 लाख रुपये कॅश प्राईज जिंकले आहेत आणि त्यांना सुद्धा चांगल्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या आहेत. आता लगेच आमचा चौथा शिवछत्रपती पुरस्कार आम्हाला जाहीर होणारच. शासन ऑटोमॅटिक देईल, कारण एवढी गुणवान पोरगी जी महाराष्ट्राच्या संघासाठी त्या ठिकाणी तिने जोरदार आपलं कौशल्य दाखवलं आहे आणि तिचं कौशल्य आज बघतोय आपण. संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र, बदलापूर, ठाणे आनंदित झालेला आहे. खो खो हे बदलापूरचं नाव होतं, ते नाव रोशन करण्याचं काम आज रेश्मा या ठिकाणी केलं आहे.
काय सांगाल, आता पुढची तरुण पिढी येते, शाळेतल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन कशा प्रकारे कराल की बाबा आता तुम्हीही चार पावलं पुढे व्हा?
आम्ही सातत्याने विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या बरोबर त्यांचे कलागुण आहेत, त्या कलागुणांना ओळखण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो. जो जो विद्यार्थी ज्या ज्या कलेमध्ये, क्रीडेमध्ये पारंगत असेल, अशा विद्यार्थ्यांना आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करतो. रेशमाच्या बरोबर अशा 25 एक मुली आहेत गरीबा घरच्या मुली, ज्यांच्या घरी खाण्याचे सुद्धा प्रॉब्लेम आहेत. रेशमाच्या आईवडील तुम्ही बघताय, नाक्यावर काम करणारे लोक आहेत. असेच काही विद्यार्थी गोरगरीब घरचे विद्यार्थी पण कष्टाळू आहेत, कष्ट करू शकतात, मेहनत करू शकतात, काटक आहेत. अशा विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी, गरीब विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी, सर्वांनाच पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण विशेषतः काही गरीबा घरची मुलं असतात, काटक आहेत, अशा विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी, गरीब विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी, सर्वांनाच पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो, पण विशेषतः काही गरीबा घरची मुलं असतात, त्यांची मेहनत आम्हाला सातत्याने दिसत असते. आणि आम्ही सगळ्या क्षेत्रामध्ये परीक्षा असतील, शिष्यवृत्ती परीक्षा असतील, कॉम्पिटिशन्स असतील, त्यामध्ये आम्ही त्यांना पार्टिसिपेट करण्यासाठी सहभागी घेत असतो. म्हणून शिवभक्त विद्या मंदिर असेल, सिंड्रेला इंग्लिश मिडियम स्कूल असेल, आमची शंभूराजे विद्या मंदिर असेल, त्यानंतर एम.के. पाटील विद्यालय असेल, आम्ही सगळ्याच विद्यार्थ्यांना सातत्याने पुढे नेण्यासाठी जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न करत असतो.
तुर्तास आपण इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह प्रणाली यांनी, ठळक वार्ता, बदलापूर.